नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे निकाल धक्कादायक आहे. सर्वाधिक तडाखा महाआघाडीला बसला आहे. महाआघाडीतले तिन्ही पक्ष म्हणजे आता जो मार बसला आहे तो मार चोळत बसले आहे. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे की आता 50च्या आत सर्व निपटले आहेत. म्हणजे 50 सेंचुरी सोडा, हाफ सेंचुरी सुद्धा अवघड आहे. आता महाआघाडीचे एक ज्येष्ठ नेते sharad pawar यांचं या दारुण पराभवाबद्दल काय मत आहे? कराडमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी आपलं मन मोकळं केलं. sharad pawar एवढा मार बसूनही रिटायर व्हायला तयार नाहीत. म्हणजे कोणी रिटायर व्हायचं यावरून काका आणि पुतण्यामध्ये वाद झाला आणि राष्ट्रवादी फुटली. म्हणजे अजितदादा आपल्या काकाला रिटायर व्हायला म्हणत होते, पण काका तयार नव्हते. त्यातून दोन तुकडे झाले राष्ट्रवादीचे. आता एवढ्या पराभवानंतर विधानसभेतल्या काका रिटायर व्हायला तयार नाही. काका म्हणतात, काकांनी आज पत्रकारांशी आपलं मन मोकळं करताना सांगितलं की मी या पराभवाचं मी खोलात जाऊन विश्लेषण करेन, पण मी काही घरी बसणार नाही. नवी कर्तृत्ववान पिढी घडवायची आहे असं sharad pawar म्हणाले. म्हणजे नवी कर्तृत्ववान पिढी घडवायची आहे, पण ही संधी शरद पवारांना या निवडणुकीत होती, पण त्यांनी कसे उमेदवार दिले ते आपण पाहतोय. नवी पिढीचं एक तर घरातलेच उमेदवार दिले, दुसरे जे दिले ते इकडून तिकडून फोडून आणून दिले. ते sharad pawar म्हणतात आज मला नवीन कर्तृत्ववान पिढी घडवायची आहे. मग या निवडणुकीत काय केलं?
sharad pawar retire व्हायला तयार नाहीत, पण आता त्यांचे सारे दोर कापले गेले आहेत. एक तर पुतण्याला आहे, पुतण्याचे हाल झाले असते या निवडणुकीत, तर पुतण्या त्यांच्याकडे परत आला असता, म्हणजे अजितदादा. पण अजितदादांनी चांगले रन काढले आहेत या निवडणुकीत, चांगल्या जागा मिळाल्या दादांना, त्यामुळे दादा आता तिकडे जायची शक्यता नाही. दादा आता काकाकडे जाणार नाही, दादा आता महायुतीमध्येच राहणार. जे काय गडबड करायची ती महायुतीत राहूनच करतील. त्यामुळे शरद पवारांना आता पुढचे दरवाजे फारसे ओपन नाहीत. ते सध्या राज्यसभेवर आहेत. राज्यसभेची 1.5 वर्ष मुदत अजून बाकी आहे, म्हणजे 1.5 वर्ष अजून त्यांना राज्यसभेवर राहता येईल. परंतु पुढे पुढे काय, पुढे राज्यसभेवर जायचं असेल तर तेवढं संख्याबळ राष्ट्रवादीकडे सध्या नाही आहे, त्यांच्या राष्ट्रवादीकडे किंवा महाविकास आघाडीकडे सुद्धा नाही की एक खासदार राज्यसभेवर पाठवायचा तर जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार त्यांच्या पक्षाकडे नाहीत. फार वाईट परिस्थिती आहे. ते रिटायर होणार नसेल तर सक्तीची <laughs> सेवानिवृत्ती त्यांच्या वाट्याला येणार आहे, लिहून ठेवा तुम्ही. सक्तीची सेवानिवृत्ती म्हणजे VRS नाही, CRS म्हणजे कंपल्सरी रिटायरमेंट. तर शरद पवार आता 83 वर्ष वय आहे त्यांचं, या वयातही नवी पिढी घडवतो म्हणतात. म्हणजे सर्व मतदार म्हणजे काय विचार करत असतील. आता म्हणतात खोलात जाऊन विश्लेषण करतो, काय विश्लेषण करणार तुम्ही? तुमची लाईनच चुकीची झाली आहे, त्यामुळे हे सर्व निकाल उलटले आहेत त्यांच्या अंगावर. म्हणजे लोकसभा निवडणुकीत सर्वात चांगला स्ट्राईक रेट देणारे शरद पवार या विधानसभेत पार बुडाले. मधली दांडी गेली आहे शरद पवारांची. म्हणजे पडलो तरी नाकवर अशा पद्धतीची शरद पवारांची एकूण लाईन दिसते मला. ठीक आहे, आता विरोधी त्यांना पक्ष चालवायचा म्हणतात, उरला सुरला पक्ष शिल्लक राष्ट्रवादी चालवायची आहे, तर मग हे बोलावंच लागेल. शरद पवार म्हणतात पराभव का झाला, त्यांचे दोन कारणं सांगितले. एक तर लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणजे महाविकास आघाडी सत्तेत आली तर लाडकी बहीण योजना बंद होईल असा प्रचार सत्ताधाऱ्यांनी केला.
असं पवार म्हणाले. दुसरं, कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे, हा जो प्रचार झाला त्यामुळे मतांचं ध्रुवीकरण झालं. आता असेल त्यांचं म्हणणं आम्ही विश्लेषण करू, ठीक आहे, पण ही निवडणूक म्हणजे जिंकू अथवा मरू अशा पद्धतीची होती आणि राजकारणात सारं क्षम्य आहे. जीता वो सिकंदर, बाकी सारे बंदर. त्यामुळे यावेळी दणकून घोषणा महायुतीने दिल्या आणि त्या कॅश केल्या. लाडकी बहीण योजना नुसती दिली नाही तर ती कॅश केली, लोकप्रिय बनवली, त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसतोय. पण हेच महाआघाडीवाले त्या योजनेवर सुरुवातीला टीका करत होते की सरकार म्हणजे दिवाळा निघेल, दिवाळा निघेल. पुढे त्यांनी आपल्या जाहीरनाम्यात सांगितलं की आम्ही याच्यापेक्षा दुप्पट देऊ, 3000 रुपये महिना देऊ म्हणून. पण तो पण उशीर झाला होता. अजूनही राष्ट्रवादी अजितदादांची आहे हे कबूल करायला शरद पवार तयार नाही. त्यांना विचारलं राष्ट्रवादी कोणाची आता, ते म्हणतात राष्ट्रवादी कोणाची हे सांगण्याची गरज नाही, ते महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे की मीच संस्थापक आहे म्हणून. आमच्यातून काही लोक गेले, त्यांना जास्त जागा मिळाल्या, पण संस्थापक कोण राष्ट्रवादीचा हे जनतेला माहीत आहे असं शरद पवार म्हणतात. असेल शरद पवारांनी आपल्या पुतण्याच्या विरोधात म्हणजे अजितदादांच्या विरोधात पवार कुटुंबातलाच एक तरुण दिला, युगेंद्र पवार. म्हणजे शरद पवारांनी खेळलेला मोठा गेम होता. म्हणजे पवार कुटुंबातच एकमेकाच्या विरुद्ध पवार उभे राहिले, म्हणजे दोन्ही पवार, शरद पवार म्हणजे अजितदादा पवार आणि एक युगेंद्र पवार. युगेंद्र पवार म्हणजे अजितदादांचा मोठा भाऊ, त्याचा मुलगा युगेंद्र पवार. म्हणजे अजितदादा घरं फोडतात किंवा ते जे बोललं जाते तर नमुना समोर आहे. म्हणजे दादांच्या भावाचा मुलगा शरद पवारांनी अजितदादांच्या विरुद्ध उभा केला. तो आणि स्वतः त्याच्या पाठी उभे राहिले. त्यामुळे नेमकं काय होणार बुवा आता? पवार बारामती कोणत्या पवाराला पसंत करणार, कोणाला स्वीकारणार, म्हणजे जोरदार चर्चा होती. दादा शरद पवार म्हणाले आम्ही उमेदवार दिलाच नसता तर वेगळा संदेश गेला असता. वेगळा संदेश म्हणजे, पण उमेदवार तुम्हाला पवार कुटुंबातलाच मिळाला का? पवार कुटुंबाबाहेर राष्ट्रवादी नाही का? असा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ तसाच निघतोय की उमेदवार दिलाच नसता, उमेदवार फक्त पवार कुटुंबातच होता का? बाहेर उमेदवार नाहीत का राष्ट्रवादीमध्ये? पवार कुटुंबाने, शरद पवारांनी पक्षात नेतृत्व वाढवू दिलं नाही. Second line, third line, Sharad Pawar म्हणतील तो नेता, शरद पवार म्हणतील तो आमदार, तो म्हणतील ते खासदार. त्यामुळे अजितदादाशी लढाईची वेळ आली त्यावेळी घरातलाच कुटुंबातलाच तरुण पकडावा लागला, त्याला उभं करावं लागलं, तो पडणारच होता. बारामतीकरांनी ऐतिहासिक निकाल दिला आहे, शरद पवारच्या विरुद्ध निकाल दिला आहे. <clears throat> शरद पवारांनी खरं म्हटलं तर रिटायर व्हायला पाहिजे लगेच, पण ते शरद पवार आहेत, ते रिटायर होणार नाही. मग आता त्यांना धुमधाम करायला जागा आहे कुठं? तर 5 वर्ष काहीच होणार नाही, कारण 5 वर्षे निवडणुका नाहीत. भक्कम सरकार आलेलं आहे महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा. त्यामुळे शरद पवारांना रिटायरमेंट शिवाय दुसरा मार्ग नाही. आता लढा धुमधाम करायची असेल तर कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, आता लागतील, जिल्हा परिषद लागतील, तिथं शरद पवार गडबड करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारने रिटायर व्हावं असं का? रिटायर व्हावं का? वयाच्या 83 वर्षी अजून किती खेचणार? कॉमेंट करा. नमस्कार.